शिवाय washimमध्ये देखील असंच काहीसं चित्र आहे. washim जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. washimच्या कारंजा शहरात जोरदार पावसाची बॅटिंग झाली आहे. त्यामुळे सखल भागात देखील गुडघाभर पाणी साचलं होतं. पाण्याच्या पा-, यावेळेस पाण्यामध्ये प्लास्टिकची टाकी देखील वाहून गेल्याच्या पाहायला मिळाल्या. दिवसापासून मागील दोन दिवसापासून जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस पडतो आणि याच पावसामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. त्यामुळे बळीराजा देखील सुखावला आहे. जिल्ह्यात अर्धवट राहिलेल्या पेरण्यांना देखील त्यामुळे आता वेग येणार असल्याचं बोललं जात आहे. तर मुसळधार या पावसामुळे वाहन चालकांची देखील चांगलीच कसरत होतीये. गुडघाभर पाणी आहे, त्यामध्ये वाहनं देखील या ठिकाणी जात असताना त्यांना वाहन चालकांना कसरत करावी लागतेय. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार असा पाऊस होतोय. सखल भागांमध्ये पाणी देखील साचतंय. मात्र काही ठिकाणी शेतकरी आनंद व्यक्त करतायत, कारण आता पेरणीसाठी खूप चांगल्या पद्धतीचा हा पाऊस आहे. पेरणी सध्या शेतकऱ्यांनी केल्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस आल्याचं देखील शेतकरी बोलतात. washim जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस झालाय. कारंजा शहरात जोरदार पावसाने बॅटिंग केली आहे आणि याच पावसाच्या पाण्यात हे ड्रम देखील वाहून गेल्याचं चित्र बघायला मिळतंय. प्लास्टिकच्या टाक्या आहेत, या पावसाच्या पाण्यात वाहून जात असल्याचं बघायला मिळतंय. washim मधली ही दृश्य आहेत. मागील दोन दिवसांपासून washim जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडतोय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साजन ढाबे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. साजन, सध्या washimमध्ये कसं वातावरण आहे? पावसानं उसंत घेतलीय का?
नक्कीच वर्षा, का, काल washim जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान जोरदार मुसळधार पाऊस झाला आहे. जवळपास अर्धा तास कारंजा शहरा परिसरात जोरदार मुसळधार पाऊस पडला. संपूर्ण परिसरात पावसाने झोडपून काढला आहे. या पावसामुळे कारंजा शहरात सखल भागात गुडघ्यावर पाणी साचलं होतं. शहरातील रस्ते जलमय झाले होते, तर काही जणांना रस्त्यावर वाहने उभी करून दुकानांचा आधार, दुकानांना जाण्यासाठी आधार घ्यावा लागला होता. तर कारंजा शहरातील एका व्यापाऱ्याच्या प्लास्टिकच्या टाक्या देखील पाण्यात वाहून गेल्याचं चित्र समोर आलं होतं. तर washim तालुक्यात काल सायंकाळच्या दरम्यान मुसळधार पावसाने खरोळा येथील एका शेतकऱ्याच्या शेतात पावसाने पाणी तुंबले होते, तर काही शेतकऱ्यांच्या शेतात तळ्याचे स्वरूप आले होते. नाल्यांना पूर आल्याचं बघायला देखील मिळालं. मागील दोन दिवसापासून जिल्ह्यात काही ठिकाणी पडत असलेल्या पावसामुळे पिकांना संजीवनी देखील मिळाली. आता काही दिवसापासून जिल्ह्यात तालुक्यात पाहिजे तसा पाऊस नसल्याने पन्नास टक्के पेरण्या पूर्ण झाल्या होत्या, तर पन्नास टक्के अर्धवट राहिल्या होत्या. मात्र आज जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडल्यानं जवळपास झालेल्या पेरण्यांनाही आता वेग येणार आहे. त्यामुळे बळी बळीराजा सुखावला आहे. आता सध्या पावसाची विश्रांती असून सध्या पाऊस नाहीये. वर्षा.
अगदी साजन, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.